पोपटपंची खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे एकदा एक साधू आपल्या कुठेत ध्यानधारणा करत होते तेथे अचानक एक पोपट भयभीत होऊन आला आणि साधूंच्या मांडीवर येऊन बसला थोड्या वेळाने साधू महाराजांनी डोळे ओढून पाहिले तर मांडीवर पोपट बसलेला पोपट भीतीने थरथर कापत होता शिकाऱ्याच्या तावडीतून कसाबसा सुटून तो साधूंपर्यंत येऊन पोचला होता साधूंनी त्याला अभय दिले ते त्याची फार काळजी घेऊ लागले गोड गोड फळे त्याला खायला देऊ लागले पण त्यांना पोपटाची नेहमी चिंता वाटे की हा जंगलात गेला आणि पूर्वीसारखाच एखाद्या शिकाऱ्याच्या जाळे सापडला तर साधू महाराजांनी पोपटाला बोलायला शिकवली मधुर भाषणाने पोपट साधूंची करमणूक करू लागला साधूंनी पोपटाला एक धडा पाठ करायला लावला तो धडा असा होता जंगलात शिकारी येतात जाळे टाकतात दाण्यांची लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात आपण सावध राहिली पाहिजे पोपट सगळा धडा भिंचूक म्हणू लागला पुढे पुढे पोपटाने बाकीचे सगळे बोलणे सोडून दिले दिवसभर तो एकच धडा गोखू लागला स्वतःच्या बचावाचा धडा त्याने लक्षात ठेवला म्हणून साधूंना बरे वाटले एकदा साधूंनी पोपटाची परीक्षा पाहायची ठरवली प्रत्यक्ष प्रसंग आल्यावर पोपटाला गोखलेल्या धड्याची आठवण राहील का तो सावधगिरीने वागून स्वतःची सुटका करील का की या धड्याची केवळ पोपटपंचीच करेल हे साधूंना पाहायचे होते साधू पोपटाला जंगलात सोडून आले काही दिवसांनी साधू परत जंगलात गेली हिंडता हिंडता त्यांना तो पोपट दिसला जंगलात शिकारी येतात जाळे टाकतात धान्याचे लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात आपण सावध राहिले पाहिजे हा पाठ तो गोखत होता साधूंना हे ऐकून आनंद झाला पोपटा झाडा पाठ होता इतकेच नाही तर जंगलातील सगळ्याच पोपटांनी तो धडा पाठ केला होता एवढ्या साधूंना जंगलात एक शिकारी दिसला त्यांनी त्याला विचारले तुला मी माझ्या आश्रमातील काही फळे देतो माझे एक काम करशील शिकारी म्हणाला हो साधूंनी शिकाऱ्याला काही फळे दिली आणि सांगितली त्या झाडाकडे जा आणि जाळे टाकून बघ किती पोपट जाळ्यात सापडतात ते जेवढे सापडतील तेवढे मला दे शिकारी कबूल झाला पोपटाच्या जा जा दिशेने जाता जाता शिकाऱ्याला पोपटांची गोकुंपटी ऐकू आली त्याला आश्चर्य वाटले मी शिकारी आहे जाळे टाकणार दाणे फेकणार आणि त्यांना जाळ्यात पकडणार हे पोपटांना कसं कळलं त्यांनी मला कसं ओळखलं आता हे पोपट आपल्या जाळ्यात कसे सापडणार असे वाटून शिकारी साधूंकडे परत गेला साधू म्हणाली असा निराश होऊ नकोस पोपटांची परीक्षे बघण्याकरताच तुला मी पाठवलं होतो तोंडाने बोलतात त्या शब्दांचा अर्थ त्यांना समजतो का त्याप्रमाणे सावधगिरीनं ते आचरण करतात का हे मला पाहायचं आहे तू पुन्हा जाऊन जाळं टाक शिकारी पुन्हा गेला जाळे पसरली दाणे टाकले आणि बाजूला जाऊन बसला थोड्या वेळाने जंगलातले पोपट दाणे खायला उतरले आणि झाळ्यात अडकले त्यात साधूंचा पोपटसुद्धा होता साधूंना हे पाहून वाईट वाटली ती पोपटाजवळ गेली आणि म्हणाली बाबा रे मी तुला एवढा उपदेश केला तो तो विसरलास कसा पोपट म्हणाला महाराज मी तुमचा उपदेश विसरलो नाही सगळा तोंडपट आहे ऐका तेव्हा साधू म्हणाले अरे वेड्या नुसता गोखण्यासाठी मी तुला तो उपदेश केला नव्हता त्याप्रमाणे वागून स्वतःचा जीव तुला वासवता यावा म्हणून केला होता हे ऐकून पोपटाला धड्याचा खरा अर्थ समजला यापुढे मी नुसती पोपटपंची करणार नाही अर्थ समजून घेईन व त्याप्रमाणे वागेन असे त्याने साधूंना वचन दिले हे ऐकून साधूंना समाधान वाटले